जय भीम. मित्रो, जे पुणे महानगरपालिकेने काम करायला पाहिजे,
हा, त्या इकडे.
त्या समाज कल्याण कार्यालयाने काम करायला पाहिजे, त्या जिल्हाधिकाऱ्यांना काम करायला पाहिजे. एक काम मित्रो, मी दादासाहेब गायकवाड करतो. या जागेवरती तुम्ही पाहताय, कुणी नाहीये, आपलं म्हणणारं कोणी नाहीये. बाबा, गाव कुठलं आहे तुमचं?
ठीक आहे.
गाव कुठलं आहे? गाव नाही तुम्हाला? तर या बाबांना दाखवा व्यवस्थित. हे समाज कल्याणचं काम नाहीये का? समाज कल्याण आयुक्त कार्यालयाचं काम नाहीये का? हे बाबा थंडीपासनं, असल्या कडाक्याच्या थंडीपासनं, कडाक्याच्या थंडीमध्ये हे बाबा या जागेवरती अंगावरती कपडा नाही, हात गार झालेले आहेत. जर बाबा या जागेवर जर मेले तर याची जबाबदारी समाज कल्याण कार्यालय घेईल का? याची जबाबदारी पुणे महानगरपालिका घेईल का? याची याची जबाबदारी जिल्हाधिकार्यालय घेईल का? ह्या लोकांसाठी मी महाराष्ट्र सरकारकडे, पुणे जिल्हाधिकार्यालयाकडे जागा मागत होतो. काय गैर होतं का? जातीयवादी पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने, हरामखोरांनी माझ्यावरती सरकारी जागेचा अपहार करतोय, अतिक्रमण केलं, मग माझ्यावरती कारवाई केलेली आहे का? तर आजी आजोबांना मी रोडवरती सांभाळतो आहे. अरे मग यांचं लालन पालन करायची जबाबदारी कोणाची आहे? बोला. नाही तुमच्याकडे बोलणार, कारण का पुणे महानगरपालिकेला हवा आहे श्रीखंड आणि भूखंड. यांना अशा बेवारस आजी आजोबांची जबाबदारी घेण्याची ही नाहीये. दुर्दैवी बाब आहे. माझ्याकडनं मी जेवढं होईल तेवढं मी या जागेवरती आजी आजोबांची सेवा करतो मित्र. त्यांचं लालन पालन करण्याचा मी पूर्णपणे पा-, प्रयत्न करतो. पुणे महानगरपालिकेनं मला जागा द्यावी. बाबा पुढे या.
त्याला एक शर्ट पॅन्ट असलं ते कपडे नाही
आता हे जर बाबा या जागेवरती मेले, इथून गेले असा, या जागेवरती जर हे बाबा मेले, कोण जबाबदारी कोण घेणार आहे? घेणार आहे लोंढे समाज कल्याणचे? दुर्दैवी बाबा आहे आमच्या महाराष्ट्र सरकारची. बोला बोला.
हो मामा, त्याला एक पॅन्ट द्या ते भो भोंगळाची. हा, नाही ना त्याला.